वेल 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 तर बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ बनवतोय आणि याच्या आधीचा व्हिडिओसुद्धा तुम्ही बघितला असेल. तर आज आजचा व्हिडिओ अगदी खास आहे. तर खास याच्यासाठी की बघता बघता माझ्या यूट्यूब चॅनलवरती आता पाचशे सबस्क्रायबर झालेले आहेत. तर पाचशे सबस्क्रायबर झालेले आहेत. तर हे माझे जे काही सबस्क्रायबर आहेत ती माझी यूट्यूब फॅमिली आहे. तर त्या फॅमिलीसाठी मनापासून thank you आणि धन्यवाद की तुम्ही मला या प्रकारे इतका सपोर्ट करतायत. आणि खूप साऱ्या कमेंटसुद्धा येतात, खूप साऱ्या चांगल्या चांगल्या कमेंटसुद्धा येत आहेत. तर ते माझ्यासाठी अगदी एका मोठ्या गिफ्टशिवाय काय नाही आहे. तर तेच औचित्य साधून म्हटलं आता बरेच दिवस झाले हे जे पाचशे सबस्क्रायबर झालेत, आता हळूहळू फॅमिली वाढत आहे आणि तुमच्या फरमाईशसुद्धा वाढत आहेत. तर असंच प्रेम माझ्यावरती राहू द्या, माझे व्हिडिओ असेच पाहत राहा आणि पुन्हा एकदा या माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला मनापासून धन्यवाद. आता बरेचसे व्हिडिओ मी इम्प्रूव्हसुद्धा करतोय. व्हिडिओ बनवताना बऱ्याचशा चुकासुद्धा झाल्या आणि कशी माझी सुरुवात झाली, कशा प्रकारे हे जे आत्तापर्यंतची जी जर्नी आहे ती मी कशा प्रकारे मी केली, काय काय अडचणी आल्या, हे सर्वसुद्धा मी <laughs> एक नवीन व्हिडिओ घेऊन येईन. ते मी तुम्हाला मी सांगेनच की काय झालं, कशा प्रकारे मी हा यूट्यूब चॅनल मी यूट्यूबमध्ये कसं आणि कशा प्रकारे आलो ते सुद्धा मला तुम्हाला सांगायचं आहे. तो एक खास व्हिडिओ येणार आहे, तर त्याच्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मनापासून सगळ्यांचं धन्यवाद. काही तुमची मतं, कमेंट्स वगैरे ते तुम्ही मला सांगू शकता. चला तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला thank you बोलण्यासाठी, मनापासून तुमचे आभार मानण्यासाठी. चला बाय बाय, धन्यवाद.